विस्थापित साहित्यिकांना सन्मानाचे विचारमंच उपलब्ध व्हावे या उदात्त हेतूने सत्यशोधक मुक्ता साळवे साहित्य व सांस्कृतिक परिषदेच्या वतीने 3 मार्च रोजी डॉक्टर निर्मलकुमार फडकुले सभागृह येथे सहावे राज्यस्तरीय सत्यशोधक मुक्ता साळवे साहित्य व संस्कृती संमेलनाचे आयोजन करण्यात आले, अशी माहिती संयोजक सचिन बगाडे यांनी पत्रकार परिषदेत दिली.
सभा आमच्या आम्ही भरवू. तर हे महात्मा ज्योतिबा फुलेंचे जे व्यावहारिक विचार आहेत, तर त्या विचारांना अनुसरून आज आपण पाहतो की संपूर्ण महाराष्ट्रभरामध्ये आदिवासी साहित्य संमेलन होत आहेत, मुस्लिम मराठी साहित्य संमेलन होत आहेत, आंबेडकरी साहित्य संमेलन होत आहेत. तर त्या सगळ्यांच्या पार्श्वभूमीवरती मागच्या 6 वर्षापासून आम्ही सत्यशोधक मुक्ता साळवे साहित्य सांस्कृतिक संमेलन एक दिवसीय संमेलनाचं आयोजन करत असतो. आतापर्यंत 5 साहित्य संमेलनं झालेली आहेत आणि या वर्षीचं 6वं साहित्य संमेलन आपण सोलापूर शहरामध्ये निर्मल कुमार फडकुले सभागृह येथे 3 मार्च रोजी आयोजित केलेलं आहे. तर आतापर्यंत जे 5 साहित्य संमेलनाचे अध्यक्ष झालेले आहेत त्यांचे प्रेस नोटमध्ये आपण नावं लिहिलेले आहेतच. तर या वर्षीच्या साहित्य संमेलनाचे अध्यक्ष डॉक्टर मिलिंद आव्हाड हे असणार आहेत.